Rahaupdatenews.
दुष्काळी अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ दुष्काळी अनुदान वाटप करण्याची जिल्हाधिकारी यांना रयत सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी. राज्य सरकारने चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला असताना घोडेगाव येथील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान अद्यापपर्यंत वाटप करण्यात आले नसून येत्या 8 दिवसात प्रशासनाने दुष्काळी अनुदान वाटप न केल्यास शेतकऱ्यांना सोबत घेत रयत सेना राज्य सरकार व महसूल प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा जिल्हाधिकारी जळगाव यांना तहसीलदार यांना रयत सेनेच्या वतीने 6 रोजी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. चाळीसगाव तालुक्यातील इतर गावांना दुष्काळी अनुदान महसूल प्रशासन व शासनाच्या वतीने वाटप करण्यात आले. मात्र आजपर्यंत चाळीसगाव तालुक्यातील घोडेगाव येथील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान वाटप करण्यात आले नाही. अनेक वेळा तहसीलदार व तलाठी यांना शेतकरी भेटूनही शेतकऱ्यांना उडवा उडवीची उत्तरे दिली जात आहे. यावर्षी दुष्काळ असल्यामुळे शेतात पिके आले नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणी निर्माण झाल्यात. शेतकऱ्यांना येणाऱ्या हंगामासाठी पैशाची खूप गरज असल्यामुळे शासनाने जाहीर केलेले दुष्काळी अनुदान येत्या 8 दिवसात वाटप न झाल्यास चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांना सोबत घेत रयत सेना तीव्र आंदोलन छेडेल. याप्रसंगी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी शासन प्रशासन जबाबदार राहणार असल्याचं जिल्हाधिकारी यांना तहसीलद्वारा रयत सेनेच्या वतीने 6 रोजी निवेदनाद्वारे देण्यात आले. निवेदनावर रयत शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष किरण पवार, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, बाळू शिंदे, अंबरसिंग राठोड, युवराज राठोड, भाऊलाल आगोणे, बाळू आगोणे, ज्ञानेश्वर बर्वे, अशोक जाधव, गुलाब जाधव, गणेश भिकन पवार, अमोल माने, विठ्ठल आगोणे, तुकाराम आगोणे, हिरामण चव्हाण, अरुण पवार, नेमीचंद राठोड, उत्तम राठोड, अंबादास राठोड, दयाप्पा जाधव यांच्यासह शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.